त्या काळातलं वैभवपूर्ण गाव होतं शृंगारपूर. ते आता गाव त्याचं वैभव काळाच्या ओघात नष्ट झालेलं आहे आणि एक छोटंसं खेडेगाव आहे. पण त्या गावाच्या पाठीवर वरच्या पहाडावर प्रचितगड नावाचा किल्ला आहे आणि त्या प्रचितगडावरून बाजूने एक मळे घाटाची वाट आहे किंवा त्या मळे घाटाच्या वाटेनं सरळ आपण खाली कराडकडं उतरतो.
हो.
तर ती वाट ही औरंगजेबाच्या त्या मुकर्रब खाननी ज्या वेळेला संभाजीराजांना पकडलेलं होतं तेव्हा त्यांना रात्रीच्या रात्री त्या मळे घाटाने त्यांनी त्यांना कराडला पोचवलं, कारण कराडला त्यावेळेला मोगलांचं ठाणं होतं. तर मला सुदैवानं तो सगळा परिसर पाहायचं भाग्य लाभलं मला. मी त्या घाटाने चालत गेलो आणि मी माझ्या सहकाऱ्यांसमवेत सलग 22 तास चालत होतो.
बरं.
आणि त्या 22 तासामध्ये आज सुद्धा ते अरण्य किंवा तो परिसर एवढा निबिड आहे, एवढा म्हणजे अनएक्सेसेबल आहे की तिथून जाताना मला त्या दिवसभरामध्ये जवळजवळ 30-35 सर्प आडवे गेले होते, विषारी सर्प.
ओ.